मेरे बच्चे को न जान से मारे, मेरे को इंसाफ मांगता.
अंगाला काटा येतोय की आठवीच्या मुलांनी दहावीच्या मुलाला त्या ठिकाणी भोकसलंय.
ती योग्य ती कारवाई केली असती, NC न करता त्या ठिकाणी जर व्यवस्थित फिर्याद दाखल केली असती तर आज कदाचित मुस्तकीम हा लेकरू आज त्याचा मृत्यू नसता.
आपल्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते बी आहे, ते बी आज इथं निवेदनसाठी त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूया का तुम्ही बी आज शिवसेनातर्फे तुम्ही आज पाठिंबा दिलेला आहे, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे तुमची? आज तुम्ही जे ते मुलगा, लहान मुलगा गेला सीताराम सारडा या ठिकाणी दहावीच्या मुलाची जी हत्या करण्यात आली, तर त्याबद्दल तुम्ही बी आज इथे निवेदन देण्यासाठी आले, तुमची प्रतिक्रिया काय?
ही दुर्दैवी घटना झाल्यानंतर आपलं नगर शहर, अहिल्यानगर जिल्हा हादरलेला आहे. आम्हाला वेगवेगळ्या पाहुण्यांचे फोन येऊ राहिले की तुमचा मुलगा त्या शाळेत शिकतो का, तुमच्या भावाचा मुलगा त्या शाळेत शिकतो का, हे कसं काय घटना झाली? आम्ही त्यांना उत्तर आमच्या अंगाला काटा येतोय की आठवीच्या मुलांनी दहावीच्या मुलाला त्या ठिकाणी भोकसलंय, चाकू मारला, गळ्यावरती वार केलेत. म्हणजे शाळेमध्ये गुंड तयार व्हायला लागले का? शाळा शिकवण्यासाठी इंजिनियर, डॉक्टर, आईबाप आम्ही कामं धंदे करून मुलाला शिकवतो, पण त्या ठिकाणी मुलं सुरक्षित नसते. शाळेच्या गेटच्या आत झालेली ही घटना आहे. म्हणजे त्याला ट्रेनिंग कसली भेटली? घरामध्ये ट्रेनिंग मारायची भेटली असा त्या घरच्यांचा आणि आमचा सुद्धा आरोप आहे, कारण एवढी डिरिंग कुणी करू शकत नाही. पोलीस प्रशासनाला आज आम्ही निवेदन द्यायला आलो की त्या घरच्यांची मानसिकता बघा. त्यांनी ज्यावेळेस फिर्याद तुम्हाला दिली त्यावेळेस ते त्या कॅपेबल नव्हते, कारण त्यांची तुत्री वळत होती. ते काय बोलले कारण त्यांना आजही आठवत नाही, ते आजही सातम्यातच आहेत. आणि जे त्यांच्यावरती जी घटना घडली त्याचा चौकशी ही प्रशासनाने गंभीर्याने घ्यावी. त्या ठिकाणी त्या मुलाचा जीव गेला, ते काही करून भरपाई भेटणार नाहीये. शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांच्या पाठीशी प्रत्येक ठिकाणी असणार. आंदोलन, उपोषण, रस्ता रोको असेल, काही असेल, ते शिवसेना स्टाईल त्यांच्या पाठीशी आम्ही असणार. भारती साहेबांना आम्ही निवेदन देऊन एवढंच सांगितलं की साहेब, फिर्यादीमध्ये काहीतरी तफावत झालेली अशी आमची शंका आहे आणि त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की आम्हाला ज्यांच्या ज्यांच्यावर शक आहे त्यांचे नाव आलेलं नाही. त्यामुळे त्याचा वडील असन, त्याचे चुलते काके आणि कुणी असन, हत्यार कुणी पुरवले, सरसकट सगळे आरोपी करा. आणि शाळेच्या प्रशासनामध्ये जर कुणी तिथं मध्यस्थी केली नसेल तर ते सुद्धा आरोपी असतील असं आमचं त्या ठिकाणी आमची भावना आहे. तेच आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि पुढचं तुमचं पाऊल काय आहे? समजा तुम्हाला पुढचं म्हणजे तुमचं काय?
त्या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी रस्ता रोको सुद्धा करू. SP साहेबांच्या बाहेर आम्ही ऑफिसमध्ये तिथं आंदोलन करू. तुम्हाला सांगतो, पालकमंत्री असतील, शालेय शिक्षण मंत्री असतील, त्यांना सुद्धा आम्हाला जर कधी कुठं रस्ता अडवायचा असेल, रस्ता अडवून आंदोलन करू, त्यांना जाब विचारू. शेवटी ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आणि शाळेची आहे असं आम्हाला वाटतं, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नगर शहरात हे हत्यार येतात कुठून?
छोटे मोठे आज मोहरम सारखा हा सण आलेला आहे, त्या ठिकाणी एखाद्याने गावाला झाली दंगल काय करणार? आज या ठिकाणी भडका भडकीचं काम होऊ शकतं. त्यामुळे पोलिसांनी प्रत्येक शाळेच्या आवारात आसपास आणि कुठं मार्केटमध्ये चाकू सुरी भेटते का या जप्त करा ना. हिरा गुटखा मावा हे आम्ही ऐकू राहिलो आता साहेबांचं, पण तुम्ही हे हतियार सुद्धा जप्त करा. शाळेच्या मुलांना सहज भेटतंय ते आणि सहज मारून टाकू राहिले ते, म्हणजे बिहार झाले आपलं नगर. त्याच्याकरता भारतीय साहेबांना आम्ही निवेदन केलं की तुम्ही हे करा आणि मुलांच्या मनामध्ये जी भीती बसलेली आहे, त्यांनी जे ऍडमिशन काढले त्यांच्यासाठी एक मिटिंग घ्या शाळेमध्ये आणि त्यांना तुम्ही तसे तुम्ही भीती काढा की आम्ही तुमच्या सोबत आहे, अशी घटना होणार नाही. आम्ही एवढे एवढे लोक ताब्यात घेतले, हे जे लोक दहशतीमध्ये आहेत त्यांच्यासाठी तुम्ही सांगा की आमची कारवाई कशी चालू आहे, म्हणजे त्यांचं शिक्षण वाढलं नाही तर ती शाळा बंद पडू शकते.
शिवसेना म्हणतात.
तरुण कार्यकर्ते, महिला, माता बहिणी सगळ्या या ठिकाणी आले. त्यांनी एक उत्तम उदाहरण भारतीय साहेबांना दाखवलं की आमच्या भागामध्ये कसलाही जातीय तेढ निर्माण नसतो. फक्त हे छोटं मोठं दोन चार असे गुंडे कुठेतरी तयार होतात, त्यांनी एकामेकाला मारलं आणि कुठल्या बाहेरच्या गोष्टीचा आमच्या भागातल्या कुठल्या जाती धर्माच्या लोकांना परिणाम पडत नाही, कारण सगळे कष्ट करून खाणार आहेत. आणि ज्याचं आम्ही शिवसेनेचं काम करतो, आम्हाला सगळे समाज सारखं आहे. आम्ही अन्याय करणार मग तो कुणी असो त्याच्या विरोधात लढतोच, तो आमचा असो तुमचा असो कुणाचा असो. आणि ह्या गोष्टींसाठी कुठेतरी मुलांवरती परिणाम पडतो, त्याकरता पोलीस प्रशासनाने शाळे शिक्षणाचे जे काही अधिकारी लोक असतील यांनी बाहेरच्या गोष्टी त्या मुलांच्या डोक्यात जातात का काय, कुठं मारायचं घुपसायचं किंवा त्यांच्या डोक्यामध्ये जाती तेढ बी निर्माण होतोय का, किंवा इतर कसला तेढ निर्माण होतोय, हे पण तुम्ही अभ्यास करून त्यांची माइंड वॉश करा. कारण त्यांना मारायची डेअरिंग देणारं म्हणजे त्यांना कुणीतरी 100% फोस लावत असणार आहे. एवढी डेअरिंग त्यात सामान्य मुलगा, छोटा मुलगा करू शकत नाही.
आज शिवसेनेचे नेते त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि पुढे कधी न्याय नाही भेटला तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आंदोलन करू, उपोषणाला बसू.
या निवेदनादरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नगर शहर शिवसेना व किरण भाऊ काळे शहर प्रमुख यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही SP साहेबांना ते जे निवेदन दिलंय आणि त्यांना हे सुद्धा सांगितलेलं की इथून पुढच्या काळामध्ये आमच्या परिवारासोबत ठामपणे थांबणार आहे.
देऊन आले. आज आक्रोश म्हणून सर्व हिंदू मुस्लिम सर्व धर्म सर्व बांधव इथं आलेले आहे SP office या ठिकाणी निवेदन देण्यासाठी. तर सुशांत म्हस्के यांची जी आपली त्यांच्या मागण्या काय आहे हे आपण त्यांची जी जाणून घेऊया. सुशांत म्हस्के साहेब, आज तुम्ही जे निवेदन SP साहेबांना दिलं, जे बालकाची 8-10 दिवसापूर्वी हत्या झाली, तर म्हणजे काय तुम्ही
मागणी काय आहे? ज्या लेकराची हत्या आली, त्या लेकराची हत्या खरं पाहता त्याच्या मुलाने केली का, ज्या वडिलांनी वसीम शेख यांनी जे शस्त्र पुरवले, त्या वसीम शेखने शस्त्र ज्या शस्त्राने हत्या केली तो पुरावा नष्ट केला. त्याच्यामध्ये वसीम शेख याला या सदर गुन्ह्यामध्ये सह आरोपी करून त्याच्यावरती 120 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. तो पुरावा जो नष्ट केला त्याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची आज प्रामुख्याने मागणी आहे.
आणि त्यांचे पहिले वारंवार भांडणं होते, त्यांचे काय NC दाखल होते अशी माहिती भेटली आम्हाला. तर याच्यावर
वारंवार म्हणजे त्यांचे अनेक वर्षापासून या तन्वीर शेख यांच्या कुटुंबाला त्रास होता. अनेकदा त्यांनी दगडफेक केली, अनेकदा त्यांना घरात घुसून मारलं, त्यांच्या लहान लेकराला मारलं, त्यांच्या महिलांना सुद्धा मारलं. हे अनेक वर्षापासून चालू आहे. या प्रकरणामध्ये अशा 3 NC तो ठाणा पोलीस स्टेशनमध्ये वेळेस त्या NC वरती योग्य ती कारवाई केली असती, NC न करता त्या ठिकाणी जर व्यवस्थित फिर्याद दाखल केली असती तर आज कदाचित मुस्तकीन हा लेकरू आज त्याचा मृत्यू नसता आला.
तर पाहूया पुढे SP साहेब याच्यावर काय न्याय देतात.
मी कौलारू कॅम्प महिला मंडळातून बोलते. हे जे काही मॅटर झालं आहे यात मुलाला न्याय मिळायला पाहिजे आणि ते लोक इथं राहिलेले नाही गेले पाहिजे. ते नेहमी चाकू सुऱ्या घेऊन येतात, दुसऱ्याच्या जीविताला धोका आहे. म्हणून या सर्व या मुलाला, त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या आईला, सगळ्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि आमच्या जीविताचं संरक्षण झालं पाहिजे.
बोलायचं.